Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
bacchu kadu आजीबाईंच्या रिक्षातून कराडभर फिरले. निवृत्तीनंतरच्या वयातही मेहनत करणाऱ्या मंगल आवळेंना बच्चू कडूंचा सलाम. bacchu kadu काल कराडच्या दौऱ्यावर होते. यावेळी बच्चू कडूंनी 75 वर्षीय मंगल आवळेंच्या रिक्षातून प्रवास केला. अख्खं कराड bacchu kadu मंगल आजींच्या रिक्षातून फिरले. बच्चू कडूंच्या रिक्षातील प्रवासानं आजींनी समाधान व्यक्त केलंय.
बच्चू भाऊनी माझ्या रिक्षातनं प्रवास केला, मला खूप खूप आनंद झाला. आता मी कधी स्वप्न सकट बघितलं नव्हतं की माझ्या असं वाटलं नव्हतं मला की आमदार किंवा मंत्री माझ्या रिक्षातनं बसत्यालं. रोजच ही मी माणसं रिक्षात बसवून नेती आणती, पण ती कधी बसतेला असं माझ्या कधी स्वप्नासकट नव्हतं. पण आज लय चांगला योग आला, ती माझ्या रिक्षात बसलं. मला त्याने रिक्षात बसलेल्याचा मोबदला सुद्धा दिला. मला 500 रुपये मला त्यांनी दिले. मी आणि 500-600 रुपयाचा धंदा सुद्धा केला. मला अगदी छान वाटलं आणि आनंद सुद्धा झाला मला. माझ्या मनाला खूप खूप अंतरातनं आनंद झाला का बच्चू भाऊ माझ्या रिक्षात बसलं. हो, मला म्हणत होतं चांगली चालवते त्या आजी रिक्षा, चांगल्या चालवते त्या. बच्चू भाऊ म्हणलं मला, माझ्या रिक्षात बसून आलं तर ती वाट्याने चर्चा आपली ती करायला लागली ती त्यांच्यातली त्यांच्यात. मला बरं वाटलं आणि भाऊसने सुद्धा आनंद झाला.
ज्या निवृत्तीनंतरच्या वयात आराम करायचा असतो त्या वयात mangal avale रिक्षा चालवतात. मंगल आजींच्या मेहनतीसह कर्तृत्वाला बच्चू भाऊंनीही सलाम केलाय.
भाऊ, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला आजीच्या 75 वर्षाच्या?
खरं तर मोठं क्रांतीचं पाऊल आहे आणि ही क्रांतीचीच भूमी आहे आणि आजीनं जो निर्णय घेतला हा निश्चितच इतर महिलांना प्रेरणादायी आहे. जे काही परंपरा आहे त्या तोडून आजीनं जसं घर चालवतं तसं त्या रिक्षाही चालवू शकतात. बरेच लोक असे म्हणतात पुरुषार्थ का तुम्ही फक्त महिलांनी बसावं, चालवण्याचं काम पुरुषांनी करावं, पण ते सगळा रीतिरिवाज आजीनं मोडून टाकलेला आहे. आणि मी खूप खूप खरं तर ही मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे, त्यांचा आभार मानतो आणि शुभेच्छा पण देतो.
ह्या वयात तर खरं तर घरात बसलेले असतात आजीबाई, मात्र मुलंच सेवा करत असतात आईची आणि ह्या वयात ते थेट रिक्षा ह्याच्यात ट्रॉपिंग मधून काढत आपले प्रवास करत.
जिजाऊन 65व्या वर्षी युद्ध लढले होते. या महाराष्ट्राची भूमी ही ऐतिहासिक आहे आणि त्याला स्मृती देण्याचं काम खरं तर आजीबाईनं केलेलं आहे.
इतर युवा पिढी असतील यांना काय संदेश द्याल?
म्हटलं जे पानठेल्यावर गुटखा चोळत बसतं त्यांनी आजीपासून शिकलं पाहिजे.
बच्चू कडूंना भेटणारी गर्दी ही कायम सर्वसामान्यांची असते. दिव्यांगांसह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू महाराष्ट्रभर फिरत असतात. 2024च्या विधानसभेत अचलपूरमधून हरल्यानंतर मतदारसंघात ठाण मांडून बसण्याऐवजी बच्चू कडू आताही महाराष्ट्रभर फिरतायत. त्यांच्या सामान्यांना भेटण्याच्या स्वभावामुळेच कराडमधील 75 वर्षीय मंगल आवळेंचा संघर्ष आणि त्यांची जिद्द जगासमोर आली आहे. Bureau report, Mumbai Tak.